शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी निधी वितरित करण्याबाबत जी आर आलेला आहे. तो जी आर जिल्हानिहाय आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या निधीचा फा फायदा होईल व त्या जिल्ह्याची नावं वगैरे इथं जी जी आरमध्ये नमूद केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण जी आर आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चार जिल्ह्याची नमूद केलेली आहे, त्या ज्या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत होऊन देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय चार तारखेला म्हणजे चार मार्चला निर्गमित केलेला आहे. तर संपूर्ण जी आर सुरू करूया. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर उजव्या साईडला काळ्या अक्षरामध्ये सबस्क्राईब नावाचे बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस ते चोवीस. महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग. प्रस्तावना. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोग पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग. अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष दर विहित काला करण्यात आले आहेत. तथापि संदर्भ क्रमांक चार येथील एक एक दोन हजार चोवीसच्या शासन शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्या महिन्यात अवेळी पाऊस झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरता आता जो डिसेंबर व जानेवारी महिन्यामध्ये मागील दोन महिन्यामध्ये जो काही पाऊस पडला होता त्यामुळे शेतपिकांचे भरपूर अतोनात नुकसान झाले होते, त्यासाठी हा जी आर नमूद केलेला आहे. नाशिक, नागपूर, नाशिक यांच्याकडून एकतीस एकतीस एक दोन हजार चोवीस ते सात दोन दोन हजार चोवीस, दोन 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 हजार चोवीस ते दोन वीस दोन दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहे. शासन निर्णय डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरता शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाधीन क्रमांक चार येथील शासन निर्णय निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण अक्षरी चोवीस कोटी सदुसष्ट लाख छत्तीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानुसार जिल्हानिहाय यादी आपल्याकडे आहे, कोणत्या जिल्ह्याला किती निधी वितरित करण्यात येत आहे. तर शेतकऱ्यांनो बघा, हा चार चार मार्च दोन हजार चोवीसचा म्हणजे आजचा हा शासन निर्णय आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करायच्या निधीचा तपशील जिल्ह्यानुसार. आपला कोणता जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो, अचूक ऐकावा. पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये बाधित क्षेत्र आहे तेरा पॉईंट साठ हेक्टर. त्यानंतर बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे नाशिकमध्ये फक्त बावन्न शेतकरी यांचं बाधित क्षेत्र हे शासनाने चढवलं आहे. त्यामध्ये चार लाख सत्तर हजार रुपयाचा निधी वितरित करणार आहे. त्यानंतर दुसरा आहे नागपूरमध्ये विभागीय आयुक्त नागपूर म्हणजे भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यामध्ये बाधित क्षेत्र आहे दोन हजार एकशे त्र्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद आर. शेतकऱ्यांची संख्या आहे पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी आणि निधी वितरित होणार पाचशे एकोणऐंशी पॉईंट पासष्ट हजार लक्ष. त्यानंतर नागपूर जिल्हा आहे. नागपूरमध्ये बाधित क्षेत्रात दोन हजार सहाशे छप्पन पॉईंट चौतीस. त्यानंतर शेतकऱ्यांची संख्या आहे चार हजार चारशे बत्तीस, सहाशे चौसष्ट पॉईंट अठरा लक्ष एवढा निधी वितरित करणार. त्यानंतर चौथा जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यामध्ये बाधित क्षेत्र आहे चार हजार न बाधित क्षेत्र इथं कमी आहे. त्यानंतर निधीची संख्या इथं बाधित क्षेत्र दिलेली नाही आणि शेतकऱ्यांची संख्या देखील दिलेली नाही आहे. बाधित क्षेत्र दिले आहे इथं चार हजार आठशे त्रेपन्न आणि एकूण शेतकऱ्यांची संख्या नऊ हजार आठशे बहात्तर. त्यानंतर नित्रित विधी करण्यात आला आहे दोन हजार चारशे सदुसष्ट पॉईंट छत्तीस हजार इतकं. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले चार एकूण जिल्हे ज्या शेतकऱ्यांचं शेतपिकांचं नुकसान झालं आहे. मागील दोन महिन्यामध्ये अतिवृष्टी, पावसामुळे गारपीट वगैरे झाले असेल त्या शेतकऱ्यांना हा निधी वितरित करण्याचा शासन निर्णय हा आज म्हणजे चार मार्चला आलेला आहे. आज तर आपला जिल्हा असेल तर बघून घ्या, आपलं नुकसान झाले असेल तर तलाठ्याकडे किंवा कृषी अधिकारी संबंधित अधिकाऱ्याला विचारा का हा शासन निर्णय आला तर आमच्या खात्यावर कधीपर्यंत नुकसान भरपाई ही मिळणार अनिवार्य आहे, कारण मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांचं अतोनात होतं नुकसान होतं दिवसेंदिवस. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.